वाटोळेवाडी गाव हे खेड कुठच नाही त्याला हो जोड. वाटोळेवाडी गाव हे खेड कुठच नाही त्याला हो जोड. चला कारभार तिथला पाहू तिथं हाय karamati bhau. चला कारभार तिथला पाहू तिथं हाय karamati bhau. चला कारभार तिथला पाहू तिथं हाय karamati bhau.
ए बरं मी जातो. हा हा काय?
ओ 5 मिनिटं थांबा. ते माझ्या वडिलांचे पैसे द्यायचे, ते कवा देणार?
हा देऊ ना मग.
अहो कसं असतं माहिती का, नात्यात वाईटपणा नको पैशासाठी.
अरे अजून कांदा नाही गेला, कांद्याच्या लागवडीला पैसे दिलेले काय पळून जाणार का आपण?
अहो पण त्यांना लागतात, त्यांनी 2 वेळा मला फोन केलाय.
देऊ.
देऊ नाही ते. असं एक काम करा, बसायचं 2 मिनिटं तुम्ही.
हा काय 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 काय
हो का, ते गोर आहे मला आहे ना, नात्यातले पैसे घेतलेले पटत नाहीत आणि हे असं लांबवलं पटत नाही.
बरं काय काय म्हणणं आहे तुझं सांग.
माझं म्हणणं असं आहे, माझं ती गोर आहे ना ती इका आणि मग मला आणून द्या, मी तात्याला नेऊन देते.
हा बर, मग ती गोरं जाईन केवढ्याला?
केवढ्याला जाईल?
बर ती केवढ्याला का जाईना, मी तुला 10,000 रुपये आणून देईन, बाकीचे मला वर लागते ना पैसे.
तुमचं तुम्ही काही करा, पण मला 10 लागतायत एवढं लक्षात ठेवा.
हा मी तिकडे मी 15ला इकीन, नाही तर तिकडे 12ला इकीन.
15ला इका नाही तर तिकडे कितीला इका, पण 8ला गेलं तरी मला 10 पाहिजे आणि 12ला गेलं तरी मला 10 पाहिजे.
बरं 10,000 रुपये देतो तुला.
हा नाही तर परत हा नुसतं घ्यायचं माहिती द्यायचं काय माहिती बाई अजिबात.
हा हा जमतय जमतय. इकतो 15,000 तरी येते कमीत कमी. हा तिला देतो 10,000, 5,000 रुपये मला होते ना. <laughs> चल हो चल हो चल हो चल चल हो चल.
पाटील
बोला की.
अहो, काय तुमचं काय चाललंय नेमकं?
काय नाही, आता काय, आता रोज घरी बसून बसून कंटाळा येतो.
कंटाळा येतोय.
अहो, कुठंतरी जरा फिराय बिराय चला जरा बाहेर इकडे तिकडे जाऊ. त्या संभाजी महाराजाचा कार्यक्रम नाही त्याला ह्याला नगरला.
नगरला असो.
नगरला का?
हा.
अला, जिल्ह्याला तर काय अजून आपण गेलेलो नाही. असला अनुभव तुम्हाला काही चांगल्या कार्यक्रमात चला.
गेलेलं नाही.
डेपुटीला माहिती असतं ना सगळं. डेपुटी कसा गप बसलाय.
माहिती माहितीला काय करता?
हा.
हा?
जायचं म्हणल्यावर जायचं.
जाऊ ना, पण आता काय पैशाचं ताना ताण आहे जरा, काय जाणं येणं लय अवघड झालंय.
अहो, गाडी माझी घेऊ,
गाड्यात
हा
डिझेल मी टाकतो.
काय तर.
हा, मग नाही चेअरमन असल्यावर चेअरमन तसं चांगलं आहे बरं का, पण ते सरपंच असल्यावर येड्यावानी करतोय.
हा हा
तुम्ही आता फक्त जेवायला घाला.
हा हा
हा, जेवायला घालू काय?
अहो, जाताना माझ्याकडून पार्टी जेवण्याची,
हा मग काय होत.
जातानी कोण खातो?
अहो, सासरवाडीच आहे आपली नगर.
येतानी
हा मग काय तर.
सासरवाडी होय.
हा, काय अडचण नाही, तुम्हाला काय करायचं?
नगर का
हा, तिथंच कार्यक्रमच त्या ग्राउंडच्या पुढे.
हा हा
जेवायला मिळेल ना सासवड आम्हाला?
व्यवस्थित काळजी ना करू.
होय पाटील,
हा मग मिळेल
हा,
नाही तर यांनी कधी संघ नेलं, कधी जेवण पोटभर आणलं माघारी, शपथ
ना. हा
नाही ते सरपंच असल्यावर, आता सरपंच कुठे आहे आपल्यात?
बनायची. पण सरपंच येईन ना आपल्यात.
हा
येऊ सरपंचाला इकडंच येऊ.
पण सरपंच कुठे दिसत नाही आता.
सरपंच हे आहे जरा घरी चाललंय थोडं,
घरी गेला.
हा, तुम्ही असं करा, हे सगळं नियोजन करायचं ना आपल्याला, तुम्ही उठा आणि सरपंचाला घेऊन तुम्ही.
येतो म्हणले. हा हा, मी येतो त्यांना घेऊन.
सरपंचाला घेऊन या बरोबर.
सरपंच सकाळ पण लय टाकाटाक कपडे फेपडे घालून होते राव.
येतो, चालतो चालतो.
हा
हा
लय मूड मध्ये असतं, लय मूड
मग जाणारच आहे.
हो,
मध्ये होते.
हा हा
हा, तुम्ही या या घेऊन सरपंचाला, मग बाकी बोलू आणि घेऊ उरकून सगळं, आहे का
येऊ. हा हा
थोडी काय काहीतरी खर्च आपण पाटला पण घाल सरपंच,
हा सरपंच म्हणा राव.
थोडाफार खर्च घाल,
हा का म्हणलं पाटला पाटील एक तर दुष्काळातला गडी आणि त्याच्यावर काय दोपाटी घालून उपयोग आहे?
थोडं सहकार्य करायचं.
अहो काय सहकार्य करायचंय?
अरे तुम्ही दोघं जण भाऊ भाऊ पाटील माणसं तुम्ही.
अरे
अहो, कारभारच त्यांच्याकडे होता ना आता मध्ये.
असं का?
हा.
नुसतं पाटील असून काय उपयोग आहे? बोकांनी पडलंय सगळं, काय करतो?
असं.
चल चल
हो सरपंच, सरपंच, हो.
चल चल. हो
अहो काय चला ना, ती बसले तिथं ते.
मला डिपुटी काम आहे, बायकोनी सांगितलंय की गोर इकायचंय आणि ते आमच्या सासऱ्याचं नाही होय पैसे घेतलेले कांदा लावायला, आती फुकणी घेऊन येतोय, मोकार नको डोक्याला ताप.
हा हा हा, ते आपण म्हणजे बाबा तुम्ही असते मला संग, पण त्यावर तिला लोक खात्यात ना चेअरमन ती.
हा 15ला तरी जाऊ, 15ला तरी गोर जाणार आहे, मला 5 होत्यान.
हा, मग तुम्ही असं करा बरं, थांबा थांबा, तुम्ही मी आयडिया सांगतो ना, तुम्ही ऐका.
<laughs>
आपण त्या बावड्याकडे द्या ती तुमच्या कुणी उधार मागून तुम्हाला पैसे देतो सरपंच, म्हणजे तुम्हाला बोलता नाही यायचं.
काय आला का सरपंच आहे का?
हा हा, ते असलं ते पाणी पाजीन दुहीन फिन त्याला मस्त मालिश करीन, ते त्याला देऊ आपण.
हे असलं म्हणलं का
चला त्याला बघू.
कस काय माल आहे?
हा चला.
चल चला चला बावड्या बघा बरं बावड्या, त्याला देऊ 400-500. हा चला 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 चल.
हा हा, चला. ए बावड्या, दाखव बेबी दिसतोय, थांबा बावड्या, ए इकडे माप दिसतोय, माप इकडे.
बावड्या ते आपल्या बाजारात आहे ना एवढे गोर इकून यायचे.
तुम्हाला माहिती आहे ना, काय होतं फुकट नाही राव, काय होतं
500 रुपये तुला, एवढ्याला का गोर जायना, 500 रुपये तुला देईन. हा नाद नाही करायचं असलंय.
मग राव, केवढ्या लिखायचे सांगा की मला.
हा अरे 15ला जाऊ दे, 12ला हा मी सांग.
ती सांगायचं 20 सांगायचं आधी. आधी 20 सांग. 15च्या आत खाली देऊ नको.
काय पोर आणलंय का बोकाड आणलंय राव इकायला?
आणि ते गोरे नीट बघ की.
गोरे बावड्या, खाली बघ ना तू, खाली बघ.
तुला पाणी मारायचं का जरा? खाली बघ.
जा तुम्ही बाजारात घेऊन जातो
500 तुला, लवकर ये बर का.
मी. मला 500 द्यावं लागते ना.
हा 500 देणार तुला.
बघा, एवढं नालायक माणूस आहे.
जा जा.
ए बावड्या,
तुला पैसे तू घेणार आहे ना, तुझ्या हातात येणार आहेत ना, तेवढे 500 कडे करून द्यायचे.
हा मग बरोबर आहे बुवा.
जा जा, चला आपण.
जा लवकर जा, ये बर का लवकर,
जातो भाऊसाहेब बरोबर. हा
हा चला.
वाट बघतो तुझी. <laughs>
चल बाबा, तू बी त्या सरपंचासारखं करतो काय? चल येड कुठलं. काही डाबरमॅनचं कुत्रा सुद्धा ह्याच्यापेक्षा मोठं असतंय. ही दिलंय माझ्याकडे इकायला, मी बरोबर इकतो आता. अरे तू बिला का त्या सरपंच सारखा नालायक काय? चल गप माझ्या संग. बरोबर इकतो भाऊसाहेबाला, काय व्यवहार कळत नाही काय? चल चल का काय त्रास देतोय, चल. सरपंचाला काम नाही राव, माणूस कसं राव पाठवलंय मी इकायला. काय तुम्ही इकायचं? काय नालायक माणूस आहे का?
ए बाबड्या,
का हो
केवढ्याला द्यायची का?
गोर वय इकायचंय की राव? 20,000ला द्यायला सांगितलंय.
14,000ला द्यायचे का?
काय माणूस आहे ही, गिर गायचं पोर आहे, येत नसतंय ती.
रोख पैसे घे, रोख पैसे. हा रोख पैसे घे, रोख.
17,000च्या आत देतोय बा तुम्हाला.
नाही ना, रोख पैसे घे.
अहो काय सांगायचं, बाजारात घेऊन गेलतो आणि ती लोकांची झुंबड, गोर इकायचं का म्हणून. काय झालं, तिथं म्हणत होते राव 18,000ला द्या.
शेवट केवढ्याला देणार?
बायको म्हणली राव नको आपल्याला एवढ्या कमी नाही इकायचं, म्हणून माघारी आणलंय.
शेवट 15,000ला द्यायचं का?
आता का कसं आहे माहिती का सखाराम तात्या, तुम्ही जोडीदार राव आपले, मला मग 18 भेटत होते. मी काय करतो, तुमच्या जीवासाठी मरून द्या, कुठं लई हे करता, उन्हात लय तापत बसण्यापेक्षा आहे ना तुम्हाला 15 न्या धरून. पैसे मोजल्यात का बरोबर?
मोजून घे, मोजून घे.
जरा तुमच्या तुमच्या आहे विश्वास, जा घेऊन जाऊ का?
खडं बिड नाही खात घे. हा.
सरपंच, आता आपल्याला 6 वाजता जायचे.
हा हा
तुम्ही ते 5:30ला ह्या जाग्यावर आणि इथंच 5:30ला यायचं डेप्युटी तुम्ही.
बरं बरं. 5:30 5:30ला.
आणि पाटील
बावड्या आता येईन, एक तासात तर येईन बावड्या.
कधी बी येऊ द्या, नाही असं नाही. आणि पाटील
पोरच लय दांड आहे आपलं.
हा
असं का?
हा हा
हा
एकच नंबर आहे नुसते.
हा
काय करायचं?
आणि पाटील तुम्ही दोघं जण पाटील,
हा
हा हा हा हा 4:30 लाच येऊ.
आपण इथे 4:30 वाजता येऊ. 4:30 वाजता आलो ना जरा नियोजन करू.
बर
मी पण काय करतो, ऑफिसमध्ये जाऊन त्या रहिवासी दाखल्यावर सह्या करून लगेच मागे येतो. हा चालेल.
तुम्ही काय काम असेल ना ती करून घ्या, पण 4:30 वाजता इथे या
नाही नाही, सगळ्यांनी
बरं बरं.
आणि तुम्ही 5:30ला या,
हजर व्हायचं.
हा येतो.
म्हणजे 6 वाजता बरोबर इथून निघता आलं पाहिजे आपल्याला. बरं का डेप्युटी?
जर याच्यातला कोणी हुकला तर खर्च त्याच्यावर जाईल मग.
हा हा का डेप्युटी.
हा, जर हुकला कोणी तर.
चालतंय चालतंय चालतंय.
आणि जेवणा टायमाला जर आम्हाला राडा केला ना काय डेप्युटी, मग आपल्यासारखं वाईट नाही.
हा
अहो काय नाही होत, चला
उद्या बुटाने मारीन मी.
हा चला.
चला तुम्ही काळजीच करू नका.
हा उद्या बुटाने मारीन मी.
नाही नाही, जाताना थंडा फिंडा घेऊ व्यवस्थित आणि जाऊ.
हा चला चला.
हा.
बाबा गेलाय बावड्या, 2 तास झाले, आता येतो म्हणला.
कोण आहे?
काय तू बघतोय ना का ती गोरही काय गेला तू तुला नाही झालता.
राव गोर तुमचं काय सांगायचं राव सरपंच, इतकी गर्दी ना कुठं गेला
गोरा होता बाळ खायला वाटतंय त्याला.
लोकांचे एक पोट चढून चढून म्हणायचे मलाच पाहिजे राव गोळ. काय झालं ते
इमानदार एक नंबर माणूस आहे. हा पहिलं बायकोच्या तोंडावर फेकतो.
पाहिजे.
अरे इकडनं 2 दिन का इकडे काय तू?
काय नाही ते तुमचं गोर आहे ना राव, कुणाला बी इकडं की गोरं काय करतंय दगड खाताय राव.
हा सगळं खाताय?
मग
हा?
माघारी गेलं परत.
ए बावड्या, तुला कसं करतो बावड्या? आमची काय गोपाल होतात काय? पाणी खाताना लिखलं काय?
परत मग काय दगड खाताय म्हणून देऊन टाकलं म्हणलं परत 8 तासाला परत बाबा.
अरे बाळ्या, अरे तू तरी 5,000ला तुम्हाला तर 2-2.5 हजार विकत नाही तू.
पण तुम्हाला राव दिलं आणि तुम्ही बापू 500 घ्या, काय 500 घ्या. तुम्ही बघा.
त्याला सोडवतो, तुला कसा कसा सोडवतो कसं तू उठ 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 भावड्या. अरे हे काय मला 2,500 देतो काय तू? भावड्या भावड्या उठ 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 उठ.
लय अहो लय लांब होता तेव्हा दिलाय त्याला बोलायचा. ती दगडी खाताय सगळं.
अरे भावडी, अरे ती काय बोलकाड होता का तो? 2,500 रुपये कसा इकलं माझं गोड 15,000 गोड इकलं 2,500.
ते
बावड्या कसा कसा तू ना तुला. हा
तुमच्या गोऱ्याला कोणी खाय नाही त्याला ती मरणाचं दगडी खाताय. जात मी मला झोप लागली.
अरे गोड कोण दगड खात असतं का?
माणसं.
हो आता काय करणार? ए बावड्या, अरे ती काय करू तुला मला वाटलं मला 10-5 हजार रुपये लागते. हा इथं आता त्याला 8,000 रुपये टाकायचं. बायकोला जर नाही दिलं ना बायको बाबा काय करतो, चेअरमनकडे जातो. हा चेअरमन चेअरमन म्हणून घेतो पण आता काय सांगायचं तुम्हाला, लई बावड्याने सांगितलंय, बावड्याने सांगितलं काय खोरं इकलं, तुफान गर्दी, वडामचट निसती, गेट बांधून 70 लोकांचा गुलाल उधळूनच इकलं.
कसं होतं साऱ्या गावाचं खाल्लं ना गोऱ्यानी,
हा ढपडं वाजवलं तिथं बाजारात. हा काय सांगायचं तुम्हाला,
साऱ्या गावाचं खाल्लेलं गोरे म्हणजे कसं असणार ते?
गोरं एक नंबर होत आपलं.
गाडी पोरं नेलं असेल, गाडी पळवायला.
केवढं निघलं गोरं मग?
2,500 रुपयाला.
2,500
हा
तुम्ही 15,000ला सरपंच मिळते, गोर कसं 2,500 रुपयाला इकलं?
त्याचं दोनच दिलं ना मला, 500 त्यांनी खाल्लं.
पैसे कशाला लागते? पैसे पैसे आले असते ना मग.
2,500
जायला फटाकडून
2,500ला फेटे बांधून गोर 2,500 इकलं.
हा 2,500 विकलंय म्हणला. बायकोला तर 10,000 द्यायचं ठरलंय ना, मला वाटलं 15ला जाईल, तो म्हणतो 2.5ला विकलंय.
मग 2.5ला इकलं मला तुम्ही आम्हाला 8,000 कसं काय म्हणताय मग?
दोन बघायला सांगतो.
500 त्यांनी खाल्ले त्यातलं मला 2,000 दिल्यात ना. हो.
कसं काय केलं?
पाचशे काय खाल्ले मला काय त्याला म्हणलं बाबा केवढ्याला येईल, तुला 500 देतो.
त्याचं बरोबर आहे, त्याचं बरोबर
मला पाया
आपण एवढ्याला कसं काय विकायचं मग?
आहे. आता तुम्हाला 8,000 द्यावं लागेल यांची.
नाही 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 नाही, अडीचला कसं काय विकलं? काय काय मग कसं त्याला विचारलं नाही कसं काय अडीचला काय विकलं म्हणून?
पाया. आता तो म्हणतो तुझं गोर दगडच खातोय.
चेअरमन सरपंच आहे काय का?
हा
अहो ते खडी बसले होते, तुम्हाला काही दगड खाल्लेले वाटले होय? खडीचे निघाले होते.
काय पाटील काय बोलला?
मला 8,000 रुपये द्या बाबा, मला 8,000.
ए,
आता ही काय बनावट बाबा,
आता हे 8,000 द्यायचे तुम्हाला, तुम्हाला द्यावा ते 8,000.
मला काय करायचं? तुम्ही तुम्ही बघा, दगड खाताय, तुम्ही सांगताय दगड खाताय काय?
बाजारात दगड खात होता.
मला कुठे लावता?
ते म्हणतोय ना गिऱ्हाईकाने नेलं की म्हणतोय दगड खातोय परत आणून देतोय, दगड खातोय परत आणून देतोय. माझं गोर दगड खातोय.
तुमचं पोरं दगड खाते म्हणजे पाटील मला म्हणले करमळे का ती दगड खातो मी, दगड खातो काय मी?
आता त्याने आणलंय काय ऐकून आणलं असं मला ऐकून.
नेलंय.
नाही शब्द
मला 8,000 रुपये द्या.
असं करा, ऐका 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 ऐका, सरपंच ऐका, सरपंच ऐका. डेपुटी यांची बायको थोडी कडक आहे, परत बरं याला मारीन, बायको लय कडक आहे. तुम्ही असं करा, नाही नाही, ऐका ऐका ऐका, तुम्ही ऐका राव, तुम्ही
मला तुम्ही काय तुम्ही विरोधक बी असेल.
अहो करा सहकार्य, करा सहकार्य करा.
ए, जाऊ दे, भांडण करण्यापेक्षा
बिचाऱ्याचं तोंड कसं झालं बघा ना थोडं.
दे बाबा, दे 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 दे.
मोठा नीट बघून द्या.
नाही नाही, मी देते.
थांबा, मला मला राहू द्या.
खर्च घ्या, आठच द्या, 8,000 द्या.
आठच देते, आठच देते.
आणि बाकी 8च आठच
हा हा, 8,000 रुपये
माझ्या
बघायला
पागल्या बाई.
अहो त्याच्या खिशात आहे 1000 10,000 20-20 हजार असते.
एक मिनिट ऐका, पाटील ऐका, तुम्ही असं करा, बायकोला द्या पैसे द्या आधी 8,000 आणि पहिले 2,000, 6,000 देऊन टाका बायकोला.
15 मिनिटं कमी हा, 6,000 6 15 मिनिटं कमी लवकर.
चला 15 मिनिटं.
भावड्याला
असं ना
भाड्यानी वाखाडी इकली वाटत माझं गोर इकले.
चालता काय
कुत्र्याचं पिलू 5,000 जाते राव, एवढं कुत्र्याचं
सरळ गोर पेलो होतं गायला 20 काय
मग
अहो पाटील 15-20 हजार रुपये कुत्र्याची पिल्लं आहेत राव.
हा
एवढे पिल्लू आणायला बघा 5-6 हजार रुपये घेते.
अहो 15,000 रुपये एवढं.
गोर एवढे नाही काय.
कोंड्याचं किलो 1800 रुपयाला घेतात
आलो आलो लगेच आलो. हा आलो.
आता काय हे कार्यक्रम
असले
डेपुटीने काय डिझेल भरून आणले, ड्रायव्हर आलाय, गाडी पुसून बिसून चकचक आणतो.
जाऊ दे बाबा, नो मी पाया पडतो आता. माझे पैसे गेले, मी मोकळा झालो
अहो तुम्ही सासरवाडीला फोन केला, त्यांनी मटण आणलेलं असेल, स्वयंपाक झालेला असेल.
अहो सगळं झालंय, पण आता विलाज नाही भाऊ, पैसा जायला का तुम्ही काय वाटलं तुम्हाला इथं जेवू घालतो
अहो आपल्याला काय एवढा एवढा मटण खायला
चला हा, त्या पलीकडे हाटीला चला,
दाद्यावर
चला कोणत्या माणसाने तिथं चालतं
मोठ्या हाटीला
सगळं भेटतं ते. चलता
सगळं पडतं राव कशात. तुम्ही पाटील असले तर सगळं लागत आहे.
चला
आम्हाला फक्त जेवू लागल्या पुढे.
आपल्याला काय थोडं असलं तरी बस. चला चला चला
घाला चला.
पाईप लावत होतो.
उरकलं. सरपंच चला चला, लय टाइम आला आता, लय भुका लागली राव. आता लय मूडमध्ये आले राव.
एकदाच पैसे देऊन टाकले बायकोचे, आता काय नाही.
मूडमध्ये आता काय काय
चाललं.
चला.
नाही, नाही, cancel, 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 करू आपण.
हा? हा? पण मी पाहिजे.
हे बघ काय
हा? आता काय माहित काय गल्ला मारला काय करत.
15,000 रुपयाला घेतलं, 15,000 रुपये, 15,000 रुपये, 20,000 रुपये म्हणजे 20,000 15,000 घेतलं, घेत लोक बघा फरक पडेल.
हा? सरपंच काय करतोय?
15,000 रुपये रोख पैसे घेतले, रोख पैसे
15 ना?
बाळासाहेब.
हा? काय मागत गोळे?
कसं काय भानगड झाली? सगळं घेतलं काय?
फक्त 2,000 दिलं. कुणी गेला भावडे? अरे 15,000 इकले आणि मला 2,000 रुपये देतो. हा भावडिया, आलो आलो.
गमतच झाली.
आता मस्त कुठं नाही बाबा हे भांडण.
चला चला.
चला, हा त्याच्या विश्वास ठेवला.
वाटोळेवाडी गाव हे खेड कुठच नाही त्याला हो जोड.